राजभवनात बुधवारी लोकमत Maharashtrian of the year award दोन हजार पंचवीसचा दिमाखदार सोहळा पार पडला. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री जयंत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात महायुती सरकारचे मंत्री आणि महाविकास आघाडीतील काही नेत्यांनीही उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमादरम्यान काँग्रेस नेते आणि पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वजीत कदम हे देखील उपस्थित होते. यावेळी विश्वजीत कदम यांनी केलेल्या एका कृतीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Lokmat Maharashtrian of the year award सोहळ्यात जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. राजभवनात पार पडलेल्या या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी विश्वजीत कदम हे महायुतीच्या काही नेत्यांसोबत पुढे बसले होते. त्या दरम्यान महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे तिथे आल्या. मात्र बसायला जागा नसल्यानं त्या आणि त्यांचे सहकारी शोधाशोध करत होते. त्यावेळी विश्वजीत कदम हे जागेवरून उठले आणि त्या आणि त्यांनी पंकजा मुंडे यांना त्यांच्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली. त्यानंतर पंकजा मी त्यानंतर पंकजा मुंडे तिथे जाऊन बसल्या व विश्वजीत कदम हे शेजारी जाऊन उभे राहिले. यावेळी दोन्ही यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये संवाद झाल्याचंही पाहायला मिळालं. विश्वजीत कदम यांनी बसण्याचा आग्रह करताच पंकजा मुंडे यांनी महिला आहे म्हणून का, असं विचारल्यावर त्यावर विश्वजीत कदम यांनी महिलेचा मुद्दा कुठे, तेवढे संस्कार आहेत आमच्यावर, असं उत्तर दिलं. विश्वजीत कदम यांनी केलेल्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. याचा व्हिडिओ समोर आला असून नेटकरी पतंगराव कदम यांचे संस्कार असल्याचे म्हणत आहेत.